नमस्कार. आज आपण diabetes म्हणजे मराठीमध्ये त्याला आपण मधुमेह म्हणतो. सर्वसामान्यांमध्ये हा शुगरचा आजार म्हणून सर्वपरिचित आहे, याच्याबद्दल बोलणार आहे. तर सगळ्यांनाच माहीत आहे की मधुमेहामध्ये आपल्या शरीरामध्ये आपली जे शुगर जे असते ते अनियंत्रित होते. म्हणजे आपलं शरीर जे आहे ते शुगरला नियंत्रित करण्यामध्ये सक्षम राहत नाही. आपल्या शरीरामध्ये एक शुगरची पातळी राहते. नॉर्मली उपाशीपोटी आपली शुगर हे शंभरच्या आतमध्ये असली पाहिजे आणि जेवल्यानंतर साधारणतः आपली शुगर हे एकशे चाळीसच्या आतमध्ये असली पाहिजे. शुगरमध्ये जनरली होते काय की उपाशीपोटीची जी शुगर आहे ते एकशे सव्वीसच्या वर आणि जेवल्यानंतरची जे शुगर आहे ते दोनशेच्या वर जाते. नॉर्मली आपल्या शरीरामध्ये शुगरचं जे वापर आहे तो इन्सुलिन या नावाच्या हार्मोनमुळे होते. आणि शुगरच्या पेशंटमध्ये काय होते की हे इन्सुलिनचं जे प्रमाण आहे ते कुठंतरी कमी होते किंवा पूर्णतः तयार होत नाही. तर या आधारावरच शुगरचे मेन दोन प्रकार आहेत, एक टाईप वन diabetes आणि दुसरा type two diabetes. Type one diabetes हा जो आहे हा जनरली कमी वयोगटातल्या लोकांमध्ये होते आणि याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन नावाचं जे हार्मोन आहे ते बिलकुल तयार होत नाही. त्याच्यामुळे पेशंटची शुगर खूप जास्त वाढते आणि पेशंट अचानक खूप जास्त सिरियस होते आणि पेशंटला ॲडमिट करावं लागते हॉस्पिटलमध्ये. म्हणजे बऱ्याचदा पेशंटची शुगर तीनशे, चारशे, पाचशे एवढ्यापर्यंत वाढते ते. आणि टाईप टू diabetes जो आहे त्याच्यामध्ये शुगर कंट्रोल करण्यासाठी जे लागणारं हार्मोन आहे इन्सुलिन, त्याचं जे प्रमाण आहे ते नॉर्मलपेक्षा कमी प्रमाणात आपल्या बॉडीमध्ये तयार होते. त्याच्यामुळे शुगर जेवढी कंट्रोल यायला पाहिजे तेवढी कंट्रोल होत येत नाही आणि ते वाढायला लागते. आणि जेव्हा शुगर वाढायला लागते म्हणजे शुगर जर समजा एकशे ऐंशीच्या वर जर गेली समजा आपली आपल्या रक्तामध्ये, तर ते आपल्या युरिनमध्ये येते, किडनीमधून येते आणि युरिनमध्ये आल्यामुळे त्याच्यासोबत आपल्या शरीरातलं पाणी पण निघून जाते आणि पाणी निघून झाल्यामुळं मग पेशंटला थकवा येते, चक्कर येते, हातापायाला मुंग्या यायला लागतात, गरगरल्यासारखं वाटते, थकल्यासारखं वाटते, खूप खूप जास्त तहान लागते, खूप जास्त भूक लागते आणि बऱ्याचदा पेशंटचं वजन पण खूप कमी होते. बऱ्याचदा पेशंटला समजत नाही की आपलं वजन कमी होऊन राहिलं. म्हणजे अचानक वजन कमी होणं हे पण एक शुगरचं लक्षण असू शकते.
तर आता याचं निदान जसं मी सांगितलं आहे की जर समजा उपाशीपोटी जर आपली शुगर एकशे सव्वीस किंवा एकशे सव्वीसपेक्षा जास्त असेल किंवा जेवल्यानंतरची आपली शुगर जर दोनशे किंवा दोनशेपेक्षा जास्त असेल, याच्यामध्ये अजून दुसरी एक टेस्ट राहते ज्याला आम्ही H B A H B A one C म्हणतो. तर H B A one C हे जे असते हे आपल्या रक्तातल्या शुगरचं मागच्या तीन महिन्याचं प्रमाण आपल्याला दाखवते. एच बी ए वन सीचं प्रमा हे जर प्रमाण जर सहा पॉईंट सातच्या जर वर असेल तर त्या पेशंटला आपण diabetes झाला आहे किंवा शुगर झाला असं म्हणतो. तर याच्यामध्ये आता निदान झाल्यानंतर आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की शुगरमुळे काय होऊ शकते. आता शुगर जेव्हा नॉर्मल पातळीपेक्षा जेव्हा वर वाढायला लागते तेव्हा ती किडनीमधून शुगर जाते, किडनीमध्ये त्याचे परिणाम होतात. आपल्या डोळ्यामध्ये म्हणजे आपला जो रेटिना असते त्या रेटिनावर त्याचा इफेक्ट होते, आपल्या हृदयावर इफेक्ट होते, आपल्या शरीरातल्या ज्या रक्तवाहिन्या आहे त्या रक्तवाहिन्यावर त्याचा परिणाम होते, आपल्या शरीरातल्या ज्या नर्व म्हणजे नसा ज्या आहेत त्याच्यावर पण त्याचा परिणाम होते. या सगळ्यांमुळे आपल्याला आणि किडनीमुळे होते, किडनीचा आजार होऊ शकतो, आंधळेपणा येऊ शकते जर आपला पडदा सुजला तर डोळ्याचा, हृदयविकार येऊ शकते, लकवा येऊ शकतो आणि नसा जर कमजोर पडल्या तर तुम्हाला त्या पेशंटच्या पायाला वेदना पण जाणवणार नाहीत, त्याच्यामुळं जखमा होऊन एखाद्या पायाला जखम येऊ शकते किंवा बऱ्याचदा ज्या आपल्या रक्तवाहिन्या आहेत रक्तवाहिन्या लवकर चोकअप होतात आणि त्याच्यामुळं पायाचा गँग्रीन हे खूप कॉमन गोष्ट आहे diabetes च्या पेशंटमध्ये. तर हे सगळे कॉम्प्लिकेशन्स आहेत. म्हणजे शुगर हा एक जरी आजार असला तर याच्यापासून भरपूर साऱ्या प्रकारचे आजार निर्माण होऊ शकतात, हे आपल्याला याच्यावरून समजून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये उपचार कसा करतात, तर उपचारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की ज्या पेशंटची शुगर थोडीही वाढली आहे म्हणजे समजा दोनशेच्या वर दोनशे दहा दोनशे वीसपर्यंत गेलेली आहेत, अशा पेशंटला जनरली आम्ही असं सांगतो की तुम्ही व्यायाम करा, आहाराकडे लक्ष द्या. व्यायाम म्हणजे रोज अर्धा तास तुम्हाला व्यायाम करायचा आहे, त्याच्यामध्ये मग घाईघाईने चालणं असेल, रनिंग करणं असेल किंवा एखादं सायकलिंग करणं असेल किंवा धावणं असेल, रोज तीस मिनटं फक्त व्यायाम करायचा आहे. तुम्ही कधीही करा, सकाळी करा, संध्याकाळी करा. आहारामध्ये जनरली असे पदार्थ टाळायचे की ज्याच्यामध्ये शुगरचं क प्रमाण खूप जास्त आहे. आता शुगरचं जास्त असणारे प्रमाण कोणते कोणते पदार्थ आहेत, तर जसं आलू आहे, भात आहे, हे तुम्हाला बंद नाही करायचे आहेत, याचं प्रमाण कमी करायचं आहे. दुसरे जे गोड पदार्थ आहेत, कुठले गोड पदार्थ, त्याचं प्रमाण एकदम कमी करून टाकायचं किंवा बंद करायचं. फळांमध्ये जर म्हटलं तर संत्रा आहे, मोसंबी आहे, डाळिंब आहे, हे फळं खाऊ शकतो आपण. बाकीचे जे फळं आहेत ज्याच्यामध्ये श शुगरचं प्रमाण खूप जास्त असते, हे फळं तुम्ही न खाल्लेलेच बरे. म्हणजे पूर्णतः बंद करायला पाहिजे असं नाही आहे, पण जर समजा एखाद्या वेळेस जर तुम्हाला खायवं असं वाटलं, समजा जसं ॲपल आहे, तर ॲपलची एखादी फळ खाऊ शकतो आपण, पण जर तुम्ही पूर्णतः बंद करू शकले तर चांगली गोष्ट आहे.
जेवणामध्ये सलाड हे महत्त्वाचं आहे आणि या म्हणजे व्यायाम आणि आहार हे केल्यानंतरही जर शुगर तुमची दोनशेच्या वर किंवा एकशे ऐंशीच्या वर राहत असेल तर मग गोळ्यांचा रोल येते. तर याच्यामध्ये मी पहिलेच सांगितलं की शुगरचे दोन प्रकार आहेत, एक तर टाईप वन diabetes, एक टाईप टू diabetes. तर टाईप वन डायबिटीजमध्ये इन्सुलिनच तयार होत नाही, त्याच्यामुळे पेशंटला आयुष्यभर इन्सुलिनच घ्यावं लागते, म्हणजे इंजेक्शन घ्यावं लागते. आणि टाईप टू diabetes जो आहे याच्यामध्ये गोळ्या उपलब्ध आहेत आणि बऱ्याचशा खूप भरपूर प्रकारच्या गोळ्या उपलब्ध आहेत. पेशंटची शुगर किती व प्रमाणात वाढलेली आहे, म्हणजे कमी वाढली असेल तर कमी पॉवरची गोळी, जास्त वाढली असेल तर जास्त पॉवरची गोळी, आणि खूप चांगल्या प्रकारचे औषधं अवेलेबल आहेत. तर गोळ्या डॉक्टर सुरू करतात आणि गोळ्या एकदा सुरू केल्यानंतर आपल्याला रेग्युलर फॉलोअप ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे एकदा डॉक्टरने सुरू केल्यानंतर एक पंधरा दिवस किंवा एका महिन्याने आपल्याला जोपर्यंत आपली शुगर नॉर्मल रेंजमध्ये येत नाही तोपर्यंत गोळ्या घेणं आणि डॉक्टरला दाखवणं महत्त्वाचं आहे. आणि एकदा तुमची शुगर नॉर्मल रेंजमध्ये आली, जशी तुमची शुगर शंभरच्या आतमध्ये राहते उपाशीपोटी आणि जेवल्यानंतर तुमची दोनशेच्या आतमध्ये राहत आहे, याचा अर्थ तुमची शुगर प्रॉपर कंट्रोलमध्ये आलेली आहे. एकदा कंट्रोलमध्ये आल्यानंतर तुम्ही दर तीन तीन महिन्यानंतरसुद्धा डॉक्टर दाखवू शकता. आणि शुगरच्या गोळ्या ह्या कधीही बंद करायच्या नसतात. बऱ्याच लोकांमध्ये हा गैरसमज आहे की डॉक्टरनी एक दोन महिन्याच्या गोळ्या लिहून दिल्या तेवढ्या घेतात, डॉक्टरकडे परत दाखवल्या जात नाहीत आणि मग पाच सहा महिन्यानंतर एखाद वर्षानंतर एखादा महिना चारशे किंवा पाचशे शुगर घेऊन येतात. तर असं केल्यामुळे असं होते हे होते की शुगर जेव्हा तुमची कंटिन्यू दोनशेच्या वर राहते तेव्हा बाकी अवयवांवर परिणाम लवकर होते. म्हणजे डोळे असेल, किडनी असेल, हार्ट असेल, तुमच्या रक्तवाहिन्या असतील, ह्या लवकर चोकअप होतात किंवा लवकर नवीन आजार तयार होतात. आणि तेच जर तुमची शुगर जर रेग्युलरली जर नॉर्मल रेंजमध्ये असेल किंवा कंट्रोल असेल तर तुम्हाला शुगरपासून येणारे जे नवीन आजार आहेत ते आजार लवकर येणार नाहीत, म्हणजे ते खूप वर्षापर्यंत तुम्हाला कदाचित जाणवणार नाहीत. बऱ्याचदा आम्ही असे पेशंट पाहतो की पेशंट लक्षणांकडे दुर्लक्ष करतात आणि एका दमानं आल्यानंतर त्यांना शुगरही माहीत पडते, त्यांना किडनीचाही आजार माहीत पडते, त्यांना डोळ्याचाही आजार माहीत पडते, बऱ्याच जणांना काही काही लोकांना हार्टचा पण आजार माहीत पडते शुगरसोबतच. तर हे याचं लक्षण असते की त्या पेशंटनी बऱ्याच वर्षापासून त्यांच्या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं. तर पेशंटमध्ये अजूनही हा गैरसमज असते की बाबा एखाद्याला जर शुगर माहीत पडली तर तो म्हणते की सर डॉक्टर साहेब आम्ही मी तर जास्त गोड खाते नाही, मला शुगर कशी काय झाली? शुगर होण्याचा आणि गोड खाण्याचा हा अर्थार्थी काही संबंध नाही आहे. शुगर हा कोणालाही होऊ शकते. शुगर हा आपल्या शरीरामध्ये काही विशिष्ट प्रकारचे बदल झाल्यामुळं किंवा एखादा जर लठ्ठ असेल तर लठ्ठ व्यक्तीला शुगर होण्याचं प्रमाण हे जास्त आहे, कारण की लठ्ठ व्यक्तींमध्ये चरबीचं प्रमाण जास्त राहते आणि चरबीचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्या शरीरामध्ये इन्सुलिनची जे क्वालिटी जे म्हणतो आपण, जे क्वालिटी इन्सुलिन तयार व्हायला पाहिजे किंवा ॲक्ट व्हायला पाहिजे ते होत नाही, त्याच्यामुळे मग शुगर वाढायला लागते. तर शुगर होऊ नये याच्यासाठी घ्यावयाची जर काळजीबद्दल बोलायचं झालं तर आपलं वजन वाढू न देणं, वजन नेहमी कंट्रोलमध्ये ठेवणं, रोज व्यायाम करणं आणि जेवणामध्ये पौष्टिक आहार घेणं, बाहेरचं जेवण जे आहे ते टाळणं. म्हणजे बाहेर मग जे आपण जे जंक फूड किंवा फास्ट फूड खातो त्याच्यामुळे जनरली ओबेसिटी किंवा लठ्ठपणा येतो आणि लठ्ठपणा जर आला तर शुगर येते आणि शुगर आली तर समोर बी पीचा पण आजार यायची शक्यता असते. तर सर्व नागरिकांना मी हेच सांगू इच्छितो की शुगर होऊ नये म्हणून पहिले काळजी घ्यायची. आपली प्रायोरिटी हेच असली पाहिजे की सुगरचा आजार आपल्याला होऊ नये आणि जर झाला तर रेग्युलर व्यायाम, जेवणामध्ये पथ्य आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या गोळ्या योग्य प्रमाणात घेणं आणि रेग्युलरली डॉक्टरकडे फॉलोअप करणं, जेणेकरून शुगरपासून उद्भवणारे जे नवीन आजार आहेत ते आपल्याला होणार नाहीत किंवा ते आपण टाळू शकू.